पंढरपूर तालुक्यातील 57 गावे ही माढा लोकसभा मतदारसंघात येतात. त्यातील 42 गावे माढा तर सांगोला विधानसभेला 15 गावे जोडण्यात आली आहेत. भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार बबनराव शिंदे, विठ्ठलचे अध्यक्ष अभिजित पाटील, शरद पवार गटाचे गणेश पाटील, कल्याणराव काळे यांचे माढ्यातील 42 गावात वर्चस्व आहे. मात्र याच 42 गावातून धैर्यशील मोहिते पाटील यांना 16,500चे मताधिक्य मिळाले आहे. त्यामुळे बड्या नेत्यांच्या बालेकिल्ल्यातच भाजपला धक्का बसलाय. विशेषतः अजित पवार गटाकडून निंबाळकरांना ठेंगा दाखवला गेल्याची चर्चा आहे. महायुतीच्या 5 आमदारांसह राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांची माढा लोकसभा मतदारसंघात मजबूत ताकद होती. त्यानंतरही लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांनी बाजी मारली आहे. मोहिते पाटलांनी भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा 1,21,000 मतांच्या फरकाने धुव्वा उडवला. माढा लोकसभा मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील 57 गावांचा समावेश आहे. यापैकी 42 गावे माढा तर 15 गावे सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडली आहेत. कोणत्या तालुक्यातून आणि गावातून कोणाला किती मताधिक्य मिळाले याची चर्चा निकालानंतर सुरू झाली आहे. पंढरपूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कल्याणराव काळे आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे यांच्या वाडीकुरोली गावातूनच महायुतीच्या उमेदवाराला मोठा धक्का बसलाय. वाडीकुरोली या काळेबंधूंच्या गावातून मोहिते पाटील यांना 170 मतांचे लीड मिळाले आहे. काळे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाळवणी गटातील 15 गावात 4596 मतांचे लीड मोहिते पाटील यांनी घेतले आहे. माढा विधानसभा मतदारसंघाला जोडलेल्या पंढरपूर तालुक्यातील 42 गावांमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना 16,500चे मताधिक्य मिळाल्यामुळे आमदार बबनराव शिंदे यांच्यासाठी धोक्याची घंटी मानली जात आहे. काळे यांच्या वाडी कुरोली, पिराची कुरोली या दोन गावातूनही मोहिते पाटील यांनी मताधिक्य घेतले आहे. मोहिते पाटील यांनी कल्याणराव काळे यांचा बालेकिल्ला असलेल्या भाळवणी गटातील 15 गावातही 4496 मतांचे लीड मिळवले आहे. ही 15 गावे सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडली आहेत. त्यामुळे सांगोल्याचे आमदार शहाजी पाटील यांच्यासाठी धक्कादायक मानले जात आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांना ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे यांचे भाळवणी, दीपक पवार यांचे जैनवाडी, विठ्ठल साखर कारखान्याचे माजी संचालक विलास देठे यांच्या धोंडेवाडी या गावात चांगले मताधिक्य मिळाले आहे. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जगदाळे यांच्या उपरी गावात निंबाळकर हे 350 मतांनी मागे आहेत. पंढरपूर तालुक्यातील 52 गावे जी माढा आणि सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडली होती त्या गावांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पसंती दिली आहे. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार बबनराव शिंदे आणि शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील यांची धाकधूक वाढली आहे. अभिजित पाटलांच्या गावात निंबाळकरांना आघाडी. लोकसभा निवडणुकीच्या मध्यावर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी भाजपला पाठिंबा जाहीर केला. मात्र त्यांच्या निर्णयाचाही भाजपला फायदा झाले नसल्याचे दिसून आले. मात्र पाटील यांच्या देगावमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 132 मतं अधिक मिळाली आहेत.